मित्रांनो, स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही ज्या मंदिराची वाट पाहत आहात त्या मंदिराच्या कमान आहे, त्या कमानीच्या अगदी समोर थांबलेलं आहे. त्या मंदिराचे नाव ब्रह्मनाथ मंदिर पारुंडे. या मंदिराच्या कमानीच्या अगदी समोर थांबलेलं आहे. तर तुम्हाला ते कमान आहे त्याचा व्ह्यू दाखवतो.
जुन्नरजवळ असलेले एक प्राचीन गाव, प्राचीन गावात असलेले एक प्राचीन मंदिर. या मंदिराची ही अद्भुत अशी कमान आहे. तर या कमानीच्या आत जाऊ आणि मंदिराला एक्सप्लोअर करू. तर बघू शकता इथं या मंदिराची नवनवीन कोरी कोरी एंट्री आहे. तर आपण एंटर करूया. प्रवेश केल्यावरती आपल्याला अगोदर एक फ्लॅक्स दिसतो. त्या फ्लॅक्सवरती काही माहिती दिलेली आहे या मंदिराची. ती माहिती अशा प्रकारे आहे की या मंदिरात असलेले तीन मंदिर. प्रथम मंदिर म्हणजे हनुमान मंदिर. या हनुमान मंदिराच्या आत प्रवेश केल्यानंतर आपणास काही दोन फ्लॅक्स दिसतात, त्याच्यावर काही महामंत्र लिहिलेले आहे व त्यानंतर आपण आत प्रवेश केल्यानंतर अद्भुत अशी जागा व अद्भुत असा परिसर व हनुमानची मूर्ती आपणास दिसते. त्याच खाली गणपतीची अद्भुत अशी मूर्ती आपणास पाहायला मिळते. अशा प्रकारे या मूर्ती आहे. तर यानंतर आपण थोडक्यात दर्शन घेऊया. दर्शन घेतल्यानंतर आपण या मंदिराच्या आतला जो पोर्शन आहे तो एक्सप्लोअर करूया. तर तुम्ही बघू शकता आतला हा पोर्शन, कलर काम, रंगकाम, स्टाईल्स कशा प्रकारे बसलेले आहेत, नक्षीकाम कशा प्रकारे केलेले आहे या मंदिराच्या आत तुम्ही पाहू शकता. अतिशय सुंदर रूपाने या मंदिराचे काम. त्यानंतर राम सीता लक्ष्मण यांच्या काही छोटेसे मंदिर दिसते. त्यात आपण प्रवेश केल्यानंतर आपणास समोरच राम सीता लक्ष्मण यांची मूर्ती, यांची भव्य अशी मूर्त्या पाहायला मिळतात व त्याच शेजारी अद्भुत अशी गणपतीची मूर्ती आपणास पाहायला मिळते. ही मूर्ती आकाराने सुंदर असल्यामुळे तर आपल्याला विठ्ठल रखुमाईची मूर्ती पाहायला मिळते. अतिशय सुंदर रूपाने ह्या मूर्त्या आहे आपणास या मंदिरात पाहायला मिळतात. त्यानंतर आपल्याला गरुड देवाची मूर्ती नंतर पण ज्या मंदिरात आहे ब्रह्मनाथ मंदिर, या ब्रह्मनाथ मंदिराच्या आत एंटर केल्या अगोदर एक फोटो व नंदी दिसते. नंदी अशा प्रकारे भव्य असा नंदी आहे. त्यानंतर आत प्रवेश केल्यानंतर 6 दगडी खांब आपणास मिळतात. त्या दगडी खांबांवर केलेले नक्षीकाम, रंगकाम, कोरीवकाम आपणास पाहायला मिळते. तर या इथलच्या काही मूर्त्या प्राचीन काळातल्या, कारण हे मंदिर 5 वर्षापूर्वी भव्य अशा मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात. यात काही प्राचीन काळातल्या मूर्त्या असतील, देवदेवतांच्या मूर्त्या, पिंडी असतील व इथं सुद्धा काही मूर्त्या ठेवलेल्या आहे प्राचीन काळातल्या. ते पाहू शकता की अशा प्रकारे या मूर्त्या होत्या.
मित्रांनो, तुम्ही या मंदिरात नक्की भेट द्या. मी आता ब्रह्मनाथ मंदिरामध्ये थांबलेलो आहे. या ब्रह्मनाथ मंदिरामध्ये एक बुरुज आहे. बुरुजांवरती काही नक्षीकाम केलेलं आहे, कारण हे मंदिर 500 वर्षापूर्वी, 5000 वर्षापूर्वीचे मंदिर आहे. म्हणजे प्राचीन मंदिर या मंदिराला मानले जाते, प्राचीन मंदिर एक प्रकारचे. तर या मंदिरावरती काही नक्षीकाम केलेले आहे, ते बघू शकता. इथं मूर्त्या कोरलेल्या आहे, माणसं आहे, काय आहे, छायाचित्र आहे, नक्षीकाम केलेले आहे. प्राचीन असं हे मंदिर. याच मंदिराच्या पुढं हे असं ब्रह्मनाथांचं मंदिर बघू शकता.
नंतर आपण या मंदिराच्या आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला अद्भुत अशा दोन मूर्त्या पाहायला मिळतात.
ब्रह्मनाथ मंदिरात प्रवेश करूया. तर मूर्त्या पाहायला भेटतात.
या मूर्त्या म्हणजे एक बाबा ब्रह्मनाथ आणि बाबा ज्वाळानाथ यांच्या अद्भुत अशा दोन मूर्त्या पाहायला मिळतात व त्याच पाठीमागे असलेले महादेवाचे शिवलिंग आपणास पाहायला मिळते. हे शिवलिंग आकाराने छोटे असून भव्य असे शिवलिंग आहे. यावर असलेली नागाची मूर्ती ही देखील अद्भुत अशी आहे.
सुंदर प्रकारचे हे शिवलिंग पाहून झाल्यानंतर आपण या मंदिराचा वरचा जो भाग आहे म्हणजे कलरिंग काम, अद्भुत अशा रूपाने या मंदिराचे काम आपणास पाहायला. असे हे या दोन मूर्त्या, एक बाबा ब्रह्मनाथ आणि बाबा ज्वालानाथ. या मूर्त्या बघून झाल्यानंतर या मंदिराचा जो बाहेरचा परिसर आहे तो एक्सप्लोअर करूया. व एक उजव्या हाताला एक मंदिर आहे, श्री महाकालिका मंदिर. या मंदिरात आपण प्रवेश करूया आणि बघूया आत जाऊन की कशा रूपाने या मंदिर आहे. तर तुम्ही प्रथम इथं बघू शकता की काही फोटोज ठेवलेले आहे देवांचे फोटोज व महादेवाचे त्रिशूल देखील इथं आहे. आणि त्यानंतर काचेच्या चौकशीमध्ये पहिले नवनाथांचे मंदिर कशा प्रकारे चौकशीमध्ये ठेवलेले आहे ते बघू शकता. अतिशय सुंदर प्रकारचे हे मंदिर या काचेच्या मध्ये ठेवलेले. त्यानंतर तुम्ही बघू शकता की श्री महाकालिका माता यांचे मंदिर एक छोटंसं असं मंदिर आहे, पण तरी भव्य असं मंदिर आहे आपणास पाहायला मिळतंय. नंतर काही पायऱ्या दिसतात खाली जाताना. नंतर थोडं पुढं आल्यावरती आपल्याला महादेवाची छोटीशी मूर्ती व त्या पाटील देवदेवतांच्या फोटोज, जे नवनाथ आहे नवनाथांपैकी त्यांच्या या मूर्त्या व खाली महादेवाची छोटीशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर याच पाठीमागे असलेली एक भव्य अशी मूर्ती अगदी भितडाला चिटकून बनवलेली हनुमानांची मूर्ती आहे. ही भव्य अशी ही मूर्ती हनुमानांची. त्यानंतर पाठीमागे आल्यावरती महाकालिका माता यांची अद्भुत अशी मूर्ती भेटते. ही सुद्धा मूर्ती भितडाला चिटकून बनवली आहे. अतिशय प्रकारे नक्षीकाम कोरीवकामाने या मंदिरात बनवलेली आहे, आपणास पाहायला मिळते. त्यानंतर गणपतीची सुद्धा मूर्ती या मंदिराला भिंतीला चिटकून बनवली आहे. वरती जे काही मंत्र आहे तुम्ही पाहू शकता. गणपती बाप्पा यांची मूर्ती पाहून झाल्यानंतर आपल्याला होम दिसतो. होमच्या पुढे असलेली ही महाकालिका माता यांचे छोटेसे मंदिर. वरती काय बघू शकता कशा प्रकारे काम केलेलं आहे, कारण या मंदिराच्या आतामध्येच काम जायला आहे, त्याला रेनोव्हेशन असे म्हणतात. तर तुम्ही बघू शकता, आताच तुम्हाला दाखवले हे फोटोच महादेवाचे त्रिशूळ काचेच्या आत असलेले नवनाथांचे पहिले मंदिर. व बाहेर आल्यानंतर आपल्याला एक फ्लॅग दिसतो.
त्यानंतर त्याच्यावर थोडक्यात माहिती, वरती काही योगी महासभा वय दिलेली आहे. इच्छापूर्ती बगाड. बगाड का तर या मंदिराची वर्षातून एकदा यात्रा असते. यात्रा असल्यामुळे जी लोक आहे बाहेरगावी ते बगाड घेऊन येतात या मंदिरात. अतिशय सुंदर प्रकारची ही मोठी यात्रा भरते वर्षातून एकदा व आठवड्यातून 2 दिवस म्हणजे रविवार आणि सोमवार या दोन्ही दिवशी या मंदिरात खूप गर्दी राहते.
तर मित्रांनो, सध्या ब्रह्मनाथ मंदिरासमोर थांबलेलं आहे. म्हणजे ब्रह्मनाथ मंदिराच्या आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला काही 3 मंदिरं पाहायला भेटते. एकाच ठिकाणी 3 मंदिरं. एक मंदिर म्हणजे मेन ब्रह्मनाथ मंदिर, जे हे 2 नंबरचं मंदिर आहे ते म्हणजे राम लक्ष्मण आणि सीता. साईडला दोन मूर्ती आहे. एक गणपतीचे मंदिर, गणपतीची मूर्ती आणि एक विठ्ठल रुक्माईंची मूर्ती. ते या इथं पाहायला भेटतं. आत्ताच तुम्हाला दाखवलेलं आहे. म्हणजे तिसरं मंदिर आहे. प्रवेश केल्यानंतर समोरच मंदिर आहे. ते मंदिर म्हणजे हनुमान मंदिर. इथं आतमध्ये आहे. ते तुम्हाला अगोदर दाखवलं होतं सर्वात अगोदर या 2 मंदिरांच्या अगोदर. आणि ही जी प्रवेश मार्ग, त्या प्रवेश मार्गाच्या अगदी समोर हे हनुमान मंदिर आपल्याला पाहायला भेटते. तर व्हिडिओ कसा होता कमेंट करून नक्की विचारा. आणि जे चॅनल नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन किंवा अपडेट वेळोवेळी मिळत राहतील. तोपर्यंत मी भेटतो तुम्हाला अशाच नवीन एका नवीन लोकेशनवरती. तोपर्यंत बाय बाय.